दाविली भीमाने नवी पायवाट, चालली ही दिंडी कपिलेला थेट, चालली ही दिंडी कपिलेला थेट. नाही ऊन वारा, नाही भूक तहान, मान अपमान संसाराचे भान, पंचशील गाती लाख लाख कंठ, चालली ही दिंडी कपिलेला थेट, चालली ही दिंडी कपिलेला थेट. दाविली भीमाने नवी पायवाट, चालली ही दिंडी कपिलेला थेट, चालली ही दिंडी कपिलेला थेट, चालली ही दिंडी कपिलेला थेट.
आपण लुम्बीनी वनाकडे प्रयाण करत आहोत आणि लुम्बीनी वनाकडे प्रयाण करत असताना आज या ठिकाणी त्या लुम्बीनी वनाकडे जाण्यासाठी आपला हा बोटीचा प्रवास आहे आणि बोटीतून आपण त्या ठिकाणी जात आहोत. ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने महामायेने सिद्धार्थ गौतमाला जन्म दिला त्या ठिकाणी आपण जात आहोत आणि ते ठिकाण पाहण्यासाठी आपण सर्वजण आनंदाने उत्स्फूर्तपणे या याच्यात भेट देण्यासाठी जात आहोत. सिद्धार्थ गौतमाचा या ठिकाणी जन्म झाला आणि जन्म झाल्याच्या नंतर पुढचा जो काही प्रवास आहे तिथून महामायाला पुन्हा या ठिकाणी कपिलवस्तूला नेण्यात आलं, कारण ती वेळ तशी नव्हती आणि वेळ दुपारची दुपारची असल्यामुळे या ठिकाणी अगदी कडाक्याचं ऊन होतं आणि त्या उन्हामुळे खऱ्या अर्थाने तुम्हाला त्रास होऊ नये आणि पुन्हा मग ती पालखी खऱ्या अर्थाने कपिलवस्तूला गेली, कारण कपिलवस्तूला पुढे जाणं योग्य नव्हतं, बाळंतपण इथंच झालं आणि म्हणून त्यांना परत जाणं गरजेचं होतं आणि तिथला जो प्रवास आहे तो त्या ठिकाणी संपवण्यात आला आणि महामायाने विचार केला की आपल्या जे काही साथी आहे, आपले जे सेवक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. आपण उतरतोय तिथं जपानी ज्योत बांधलेले ज्योत, अच्छा, त्याचीही माहिती देणार आहोत.
हे इथं ज्योत आहे, हे मुलं उभा राहिलेत ना, इथं ज्योत आहे.
एक मिनिट हा.
उन्हाळा पावसाळा हिवाळा काही असो, ती ज्योत सतत तेवत राहते.
कोणती ज्योत आहे?
ती ज्योत जपाननं बनवलेली आहे.
अच्छा, कोणी बनवले ही ज्योत? जपानने बनवले आहे का?
हा, ते आपण जाता जाता बघू, येताना परत काय बघायचे बघा. आपण जाता जाता नुसतं बघून जायचं आपल्याला. हा, हे तिथे तिथे तिथं तिथं चालू आहे ज्योत, ज्योत चालू आहे.
Wait, single kids, single kids of the doggy. Ma, single kids. Ma, single. Single, single. रुक जाओ, एक भैया को।
दोन दोनची लाईन होती ती योग्य होती.
मध्ये या, लाईन मध्ये या, लाईन मध्ये या. चला.
विश्व संपदा स्थल लुम्बिनी, भगवान गौतम बुद्ध का जन्मस्थल.
सिद्धार्थ गौतम.
भित्र निकाल मना है, स्ट्रिक्टली प्रोहिबिटेड. आतमध्ये नाही. बंद बंद.
घुसळे घुसळे कुठे बघतो.
दुसरे त्यांच्या सोबत.
चला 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 या.
ते त्यांचे फोटो काढायला.
सिद्धार्थ गौतमाचं जन्मस्थान. थांबा, कुठे जाऊ नका. हो, जरा हसाविसा. जन्म झाला ना आता तरी सिरियस. अरे शूटिंग.
चला चलो करा. अरहंत सम्यक संबुद्ध लोक लोकांतराचे रहस्य जाणणारे शाक्यमुनी तथागत भगवान बुद्ध, आधुनिक भारताचे जनक, ज्ञानाचे प्रतीक बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना त्यांच्या आदर्श विचारांना वंदन करून the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासक अमरावती आंबेडकर यांच्या वायुवेगाने चाललेले धम्म कार्याला त्रिवार वंदन. राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर त्यांनाही त्यांच्या धार्मिक सामाजिक कार्याला त्रिवार वंदन करून या ठिकाणी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई जिल्हा अंतर्गत या ठिकाणी बुद्धगया पर्यटन आयोजन केलेलं आहे. आणि नवी माझा मैत्रीपूर्ण जय भीम. या ठिकाणी इसवी सनाच्या पूर्वी हे लुम्बिनी आहे, हे भारतवर्षामध्ये होते. भारतवर्षामध्ये अफगाणिस्तानापासून अगदी दक्षिणेपर्यंत, उत्तर ते पूर्व असा म्हणजे संपूर्ण भारतवर्ष होतं. आणि ह्या भारतवर्षामध्ये त्यावेळेला हे लुम्बीनी वन होतं. त्यांना रुम्मनदेई सुद्धा असं म्हणत होतं त्यावेळेला. आणि रुम्मनदेईच्या नावाने त्या ठिकाणी रुम्मन देवी त्या ठिकाणी केलेले आहे. देवीचे त्या ठिकाणी लोक जास्त तिकडेच हे करतायत. इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टला या ठिकाणी या वनामध्ये सिद्धार्थ गौतमाचा जन्म या ठिकाणी वैशाख पौर्णिमेला विशाखा नक्षत्र आणि ग्रीष्म ऋतू होता. आणि त्यावेळेला या लुम्बीनी वनामध्ये सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. आणि त्याच्या जन्माची कहाणी अशी आहे की या ठिकाणी महामायेला या ठिकाणी आषाढ राहिली आणि आषाढ पौर्णिमेला गर्भधारणाच्या नंतर दहा महिने तिने या याच्यासाठी घेतले आणि दहा महिने म्हणजे वैशाख पौर्णिमेला त्याचं या ठिकाणी बाळंतपण झालं. आपल्याला माहीत आहे कपिल वस्तूमध्ये कपिल वस्तूमध्ये त्यांना जेव्हा दहा महिन्याचं झाल्यानंतर जी पूर्वीची परंपरा होती की या ठिकाणी बाळंतपण असतं, हे आपल्या माहेरी असतं आणि माहेरची परंपरा या भारतवर्ष म्हणजे भारत देशातले एक संस्कार आहेत ते आपल्या मुलीचं किंवा आपल्या जी काही मुलगी आहे त्या सून म्हणून आलेली असते त्या सुनेचं बाळंतपण पहिलं आपल्या आईच्या घरी झालं पाहिजे होतं आणि मग आईच्या घरी तिचं बाळंतपण व्हावं अशी महामायेची इच्छा होती आणि महामायेची इच्छा तिने शुद्धोधन राजाला कळवली की मला खऱ्या अर्थाने माझं बाळंतपण हे माझ्या माहेरी झालं पाहिजे. आणि तिचं माहेर आहे देवदनगरी, जवळच आहे माहेर, आणि त्या देवदनगरीला जात होते. कपिल वस्तू म्हणून यांचा हा जो काय पालखीतून त्यांची पालखी निघाली आणि पालखी निघाल्याच्या नंतर या ठिकाणी त्यांच्याबरोबर काय दास दासी नोकर चाकर सेवक सगळे होते. आणि मग ह्या ठिकाणी दुपारची वेळ होती, वैशाख पौर्णिमा म्हणजे आपल्याला माहित आहे की मे महिन्याचा उन्हाळा कडक ग्रीष्म म्हणजे अगदी कडक उन्हाळा, अंग भाजून निघेल असला इकडे कडक उन्हाळा होता. आणि त्यावेळेला हे कसं लुम्बीनी वन होतं आणि या लुम्बीनी वनामध्ये आता जशी झाडी हिरवीगार होती, हिरवीगार झाडं होतीच, शिवाय शाल वृक्ष आणि जे फुला फळाने एवढं भरलं होतं, सुगंध असं वातावरण या ठिकाणी होतं, सुंदर वातावरण होतं, बघण्यासारखं वातावरण होतं. आणि मग काय होतं, महामायेला वाटलं आपले सगळे नोकर चाकर थकलेले आहेत पालखी वाहून आणि मग त्यांना सुद्धा काही ताण पाणी लागलं असेल, आपण त्यांचीही व्यवस्था करणं. अगदी महामाया दयाळू होती, दोघी बहिणी बहिणी होत्या. आणि मग खऱ्या अर्थाने महामाया बोलली आपली पालखी या ठिकाणी थांबवा. पालखी या ठिकाणी थांबली. पालखी थांबल्याच्या नंतर महामायेला आनंद वाटला. या ठिकाणी जे वातावरण बघितलं या लुम्बीनी वनाचं, लुम्बीनी वनामधलं जे काय वातावरण होतं, सुगंध असं वातावरण होतं. आणि मग अशी ती फिरत राहिली. फिरता फिरता या ठिकाणी शाल वृक्ष होता, त्या शाल वृक्षाला तिनं बघितलं आणि हवा पण अशी चालू होती आणि जाता जाता त्या शाल वृक्षाखाली गेली आणि सहज फांदी तिच्या हातामध्ये आली. ती शाल वृक्षाची फांदी हातामध्ये आल्यानंतर त्या फांदीला तिनं पकडलं. फांदीला पकडल्यानंतर पुन्हा वाऱ्याची जोराची झुळूक आली, जोराचा वारा आला आणि तिची अशी खालीवर उचल बांगडी झाली अशी ती चवड्यावरती आली. चवड्यावरती आल्यानंतर पुन्हा खाली गेली आणि खाली गेल्यानंतर तिच्या प्रसूती वेदना चालू झाल्या आणि प्रसूत वेदना चालू झाल्याच्या नंतर तिनं उभ्या उभ्याच खऱ्या अर्थाने सिद्धार्थ गौतमाला जन्म दिला. आणि तो दिवस इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट वैशाख पौर्णिमा, ग्रीष्म ऋतू, विशाखा नक्षत्र होतं. अशा पद्धतीने तो दिवस या ठिकाणी आता आपण जे महामाया मगर बघितलं, सम्राट अशोकाने त्यावेळेला त्याच्या पायाचे ठसे कोरलेले आहेत. त्या पायाच्या ठसा कोरलेला त्याचा एक दगड आहे, तो दगड आतमध्ये बघायला मिळालेला आहे. आणि ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी सम्राट अशोकाने हा जो स्तंभ उभारला, अशोक स्तंभ म्हणतात त्याला, ते ब्राह्मी लिपीमध्ये त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा, मी काय म्हणतोय, सिद्धार्थ भगवान बुद्धाचा नाही, सिद्धार्थ गौतमाचा जन्म त्या ठिकाणी झालेला आहे. त्या ठिकाणी सम्राट अशोकाने तो अशोक स्तंभ उभा केलेला आहे आणि त्यावरती लिहिलेलं आहे की या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट ला या ठिकाणी झालेला आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी ते अशोक स्तंभ उभारलेलं आहे. हे सम्राट अशोकाच्या काळामध्ये झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर येता येता आपण जी काही ज्योत बघितली ती ज्योत मला वाटतं एक नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णवला राजा ज्ञानेंद्र विश्वविक्रम शहजादे असं त्याचं नाव आहे, त्यांनी एक नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णवला ती ज्योत त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. ती कोणत्याही ऋतूमध्ये, मग उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, ती ज्योत त्या ठिकाणी त्यांनी लावलेली आहे. आणि ती ज्योत कशाच्या जन्माच्या निमित्ताने त्याचं उद्घाटन त्या ज्ञानेंद्र जो आहे शहजादा त्यांनी केलेलं आहे आणि तो जपानचा आहे आणि ही जपाननी तयार केलेली आहे. आणि त्यावेळेला पाचव्या शतकामध्ये हे जे काही खोदकाम झालं इसवी सन पूर्व इसवी सनाच्या पाचव्या शतकामध्ये, म्हणजे पाचवं शतक चालू होतं, त्या पाचव्या आणि सहाव्या शतकामध्ये हे पुन्हा उत्खनन केलं, हे सगळं गाडलं गेलेलं होतं. आणि त्यावेळेला जे काय वस्तुस्थिती होती, मग ती तुमची शालवृक्षाची झाडं असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतील, ती सगळी झाडं या ठिकाणी गाडली गेली होती. आणि मग हे पाचव्या आणि सहाव्या शतकामध्ये जपानने याचं उत्खनन उत्खनन केलं आणि जपानने हे सगळं बाहेर काढून त्या सर्वांना याची माहिती करून दिलेली आहे. आणि अशा पद्धतीने हे महामाया विहार आहे. त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्याच्या बाजूला जे अशोक स्तंभ आहे त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. महामायेने त्याची इच्छा व्यक्त केली आणि या ठिकाणी जन्म झाल्याच्या नंतर मग <clears throat> महा महामाया आणि त्यांच्या सगळ्याबरोबर आलेल्या लोकांना वाटला आता पुढे कसं जायचं देवदह नगरीला, इथून पालखी परत कुठे कपिलवस्तूला पालखी परत गेली. पुढे ती पालखी गेली नाही आणि का, कारण ते उन्हाळ्याचे दिवस होते आणि पुन्हा त्याची काय हाल अवस्था होऊ नये. जेव्हा या ठिकाणी तिचं बाळंतपण झालं आणि बाळंतपण झाल्याच्या नंतर आता त्यांच्याबरोबर ज्या काही महिला दासी दासी होत्या, महिला सेवक होते, ज्यांना ज्यांना ज्या पद्धतीने काही सेवा करते त्यांनी सेवा केली. त्या दास दासीने सगळं त्यांना घोळका केला आणि घोळका केल्याच्या नंतर हा तलाव होता, असा हा बांधलेला तलाव आहे, पन्नास बाय पन्नासचा तलाव आहे. त्यावेळेला असा साधा तलाव होता, त्यावेळेला पाणी पडलेला तलाव आणि उष्ण वनत आव त्यावेळेला उष्णता होती, गरम पाणी होतं. आणि मग त्या ह्या ठिकाणी जाऊन त्या दोघांना धुतलं गेलं. त्या दोघांनाच आता आंघोळ घातली म्हणण्यापेक्षा त्या दोघांची साफसफाई स्वच्छता ह्या तलावामध्ये केलेली होती. जवळच आहे तलाव आणि या तलावामध्ये त्यांनी त्यांच्या दासदासींनी सगळं व्यवस्थित केलं आणि मग पुन्हा पालखी खऱ्या अर्थाने गेली. आणि म्हणून या ठिकाणी या तलावाला सुद्धा असं महत्व आहे.